नमस्कार मित्रांनो, Bhoi's Kitchenमध्ये मी अनिता आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आहे रविवार आणि घरी आलेले आहेत पाहुणे. पाहुणे अजिबात नॉनव्हेज खात नाही, तर त्यांच्यासाठी आपण आज मागवले आहेत हे mashroom. mashroom चारशे ग्रॅम आहेत, ते मी साफ करून आणि कट करून घेतलेले आहेत. आता हे mashroom मी खानदेशी मसाला वापरून बनवणार आहे आणि तेही वेगळ्या पद्धतीने. मी कशा प्रकारे मशरूमची भाजी बनवते ते मी आज तुम्हाला दाखवते. तर चला, त्यासाठी मी पिवळं वाटण आधी बनवून घेते. mashroom बाजूला करते मी. हे बघा, पिवळं वाटण ज्याप्रमाणे आपण मटणाची भाजी बनवतो त्यासाठी जसं पिवळं वाटण आपण बनवून घेतो त्या त्याच प्रकारे मी हे सगळे पदार्थ घेतलेले आहेत. दोन छोटे टोमॅटो घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे, जिरं एक चमचा घेतलेला आहे, धनेपूड एक चमचा घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे एक इंच, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे साफ करून. आणि ही आपली लाडूबाई कोथिंबीर पण त्यामध्ये ॲड करायची आहे. आता मी पिवळं वाटण तयार करून घेते, मिक्सरमधून काढून घेते मी. आणि आजची जी आपली स्पेशल रेसिपी आहे मशरूमची, त्यासाठी मी खास खानदेशी मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. तर हे बघा, हे कांदे, दोन कांदे मी मध्यम आकाराचे कापून ठेवलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, एक पूर्ण अख्खी वाटी मी नारळाची घेतलेली आहे. त्यानंतर एक इंच आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. ही जळगाव चपाटा मिरची, ही खूप तिखट असते. दोन वेलदोडे घेतलेले, मीठ घेतलेले आहे, दोन चमचे धने घेतलेले, एक तेजपान घेतलेलं आहे, दगडफूल, शहाजिरं, जावित्री, मोठी इलायची, दालचिनी घेतलेली आहे. त्यानंतर मिऱ्या घेतलेल्या आहेत दहा बारा, बडीशोप घेतलेली आहे, खसखस, लोंगा, चक्रीफूल घेतलेलं आहे. आणि ह्या जळ खानदेशी मसाल्यामध्ये हमखास वापरलं जाणाऱ्या ह्या डाळ्या, डाळ्या जर तुमच्याकडे नसतील तर फुटाणे घेतले तरी चालतात तुम्ही. तर हा सगळा मसाला मी आधी भाजून घेणार आहे. खोबरं मी आता जळगावमध्ये कसं खानदेशामध्ये केलं जातं, हे जे खोबरं आहे ते चुलीमध्ये भाजलं जातं किंवा गॅसवर भाजलं जातं, तसंच मी भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर हे सगळं वाटण मी काळा मसाला जो आहे खानदेशी तो मी मिक्सरमधून बारीक दळून घेणार आहे. हे बघा, मी गॅसवर आता तवा ठेवलेला आहे, तवा मस्त तापलेला आहे. सगळ्यात आधी मी डाळ्या भाजून घेते. जास्त भाजायच्या नाही आपल्याला, थोड्याच भाजायच्या. हे बघा, डाळ्या खरपूस भाजून झाल्यात, आता काढून घेते. त्यानंतर मिरच्या भाजून घेते. थोडंसं तेल टाकते मिरच्यांमध्ये, जास्त नाही टाकायचं, थोडंसं मिरच्या म्हणजे तेल टाकायचं आणि अशा हलवून घ्यायच्या, म्हणजे त्या कुरकुरीत होतात आणि मसाला बारीक होतो. हे बघा, भाजून झाले, काढून घेते आता मिरची. त्यानंतर धने भाजून घेते.
असे धने मस्त भाजून घ्यायचे, जास्त भाजायचं नाही. आणि त्यानंतर हे सर्व मसाले ॲड करून घेते त्याच्यामध्ये. जळगावचा मसाला म्हणजेच खानदेशी मसाला नक्की बनवून बघा, याच्या भाज्या खूप स्वादिष्ट लागतात. हे बघा आता भाजून झालेलं आहे धने आपले, धने आणि मसाला काढून घेते मी. त्यानंतर आता कांदा भाजून घेते, त्यामध्येच लसूण पण भाजून घेते मी, लसूण आणि आलं पण टाकून घेते. खानदेशात असाच मसाला बनवला जातो. थोडंसं तेल टाकून देते म्हणजे कांदा लवकर परतून होईल. जास्त भाजायचा नाही आपल्याला कांदा, थोडासा हलकासा त्याचा लाल रंग झाला की काढून घ्यायचा कांदा. हे बघा कांदा आता मस्त लालसर भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करते मी आणि हा कांदा काढून घेते. आता हे खोबरं भाजून घेते. गॅस ऑन केलेला आहे मी. आता बारीक गॅसवर मी खोबरं भाजून घेते. चूल जर असली तर चुलीमध्ये खूप छान असं हे खोबरं भाजलं जातं आणि कांदासुद्धा खूप असा खानदेशामध्ये चुलीमध्ये भाजूनच करतात. भाज्या जर आपण पाहिल्या तर त्या मसाली भाज्यांचा कलर थोडा काळसर असतो, कारण विशेष म्हणजे तिथलं जे आपलं कांदा जो वापरला जातो तो कांदा आणि खोबरं हे चुलीमध्ये भाजलेलं असतं, त्यामुळे तिथल्या भाज्यांचा मसालेदार भाज्यांचा कलर हा काळपट असतो थोडा, पण खायला खूप स्वादिष्ट लागतो तिथला मसाला. आता असं मी हे सर्व खोबरं भाजून घेते. हे बघा खोबरं चांगलं भाजून झालंय. आता मी गॅस बंद करते. हे बघा असा आपला मसाला हा तयार झालेला आहे भाजून. आता आता मिक्सरमधून मी आधी पिवळं वाटण काढून घेते आणि नंतर हा काळा मसाला दळून घेते. हे बघा हे बघा जास्तीचा जळलेला भात मी काढून घेतलेला आहे, म्हणजे मसाला आपला जास्तच काळा नाही होणार. आणि आता मी दळून घेते हा सगळा मसाला आणि खानदेशी काळा मसाला मी तयार करून ठेवला आहे. आता आता मसाले झाले आपली रेडी. पिवळा मसाला वापरून मी ज्याप्रमाणे आपण पिवळा मटण मनाचा रस्सा बनवून घेतो तसंच मी मशरूमचा पिवळा रस्सा बनवून घेते. कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेले, तेल तापले. आता त्यामध्ये मी हा पिवळं वाटण टाकून घेते. आता बघा मी मटण मटणाची भाजी ज्याप्रमाणे करतो त्याच पद्धतीमध्ये मी मशरूमची भाजी बनवते. त्याची तुम्ही एकदा बनवून बघा आणि त्याची टेस्ट बघा, तुम्ही मटणाला पण विसरून जाल, एवढी स्वादिष्ट भाजी लागते. तसं पण आता मटण खूप महाग भेटतं, mashroom त्या मानाने खूप स्वस्त भेटतात आणि खूप हेल्दी पण असतात ते. आता मी हा मसाला चांगला फ्राय करून घेते तेल सुटेपर्यंत. गॅस मी मंद केलेला आहे, जास्त फास्ट गॅस नाही.
हे बघा, पिवळं वाटण आपलं मस्त फ्राय झालेलं आहे. आता कांदा, लसूण आणि टोमॅटो, त्यानंतर धने यांचा जो कच्चापणा होता तो सगळा निघून गेलेला आहे. आता असं तेल सुटलं की त्यामध्ये आता मी mashroom ॲड करून घेते. mashroom असे काप करून घेतलेले आहेत मी आणि हे बटर mashroom आहेत. हे बघा, असे साफ करून मी काप करून घेतलेले आहेत. हे असं एकत्र करून घेते सर्व. सर्व मसाला त्यांना लागायला पाहिजे असं सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि वाफ येण्यासाठी मी आता याच्यावर झाकण ठेवते, ताट ठेवून देते त्याच्यावर आणि पाणी टाकून देते. ज्या पद्धतीने आपण मटणाला पाणी टाकतो त्या पद्धतीने पाणी टाकून घ्या, म्हणजे पाणी गरम झालं तेच पाणी आपण त्या भाजीमध्ये ॲड करायचं आहे. दीड ग्लास पाणी मी टाकलं आहे. आता मी आता हे पंधरा मिनटं झाकून ठेवते, तोपर्यंत mashroom ला चांगलं पाणी सुटेल आणि मसाला पण त्यामध्ये चांगला मुरेल. या ठिकाणी गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर मी आता पंधरा मिनटं चांगली उकळी काढून घेते. दहा मिनटं झालेले आहेत आता. हे बघा, उघडून बघून घेते मी, म्हणजे जळायला वगैरे नको. हे बघा, mashroom मध्ये ऑलरेडी पाणी असतं, त्यांच्या अंगच्या पाण्यामध्येच ते व्यवस्थित शिजतात. तरी आपण गरजेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं. आता अजून परत एक वेळेस हलवून घेते व्यवस्थित. अजून पाच मिनटं मी झाकून ठेवते, परत झाकण ठेवून देते. आता आता पाच मिनटानंतर मी परत उघडून बघते. आधी दहा आणि आता पाच, बघा आता पंधरा मिनटं झालेली आहेत. हे बघा, अजून पाणी वाढलेलं आहे बघा. आता मी त्यामध्ये हे वरचं गरम झालेलं पाणी ॲड करून घेते. पाणी टाकताना कमीच टाकायचं आहे, कारण mashroom मध्ये भरपूर पाणी असतं, ते पाणी पण सोडतं. आता हे हलवून घेते आणि एक शिट्टी कुकरची काढून घेते, झाकण लावून घेते. आता एक शिट्टी होऊ देते याची मी. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे, मीडियम गॅसवर एक शिट्टी होऊ देते. आता हे बघा, कुकरची एक शिट्टी झालेली आहे. आता गॅस बंद करते मी. कुकरची हवा काढून हे बघा, वा काय सुगंध सुटला आहे सर्वत्र, मस्त असं असं वाटतंय मटणाचीच भाजी बनवलेली आहे. आता हे बघा, मटणाच्या भाजीसारखं मस्त पिवळं सूप झालेलं आहे तयार. आता मी माझ्या छोट्या मुलासाठी हे सूप थोडं काढून घेते, तो तिखट खात नाही. तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी असं सूप बनवू शकता.
हा पिवळा सूप भात आणि पोळी किंवा भाकर मिक्स करून तुम्ही मुलांना देऊ शकता. हे बघा, हे मी आता बाजूला ठेवते. आता मी हा कुकर बाजूला ठेवते आणि भाजी चढवून घेते पहिले. हे बघा, ही पितळाची कढई आहे, खूप जुनी कढई आहे, मला माझ्या सासूबाईंनी दिलेली आहे आणि मी ती खास करून चिकन मटणाच्या भाजीसाठीच वापरते. तर कढई कढई तापलेली आहे. आता तापलेल्या कढईमध्ये मी तेल टाकून घेते. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे कारण चिकन मटणाच्या भाजीमध्ये तेल जास्तच असतं. थोडं तेल तापू देते मी थोडं. आता तेल तापलेलं आहे, आता मी मसाला टाकून घेते. तुमच्या घरात ज्या पद्धतीने खाता असतील, कमी किंवा जास्त तिखट, त्या पद्धतीने तुम्ही मसाला टाकून घ्या. मी थोडं कमी तिखट बनवते आज, कारण ज्यांच्यासाठी मी भाजी बनवते ते कमी तिखट खातात आणि त्यांच्याबरोबर एक छोटा मुलगा पण आहे, त्यासाठी मी कमी मसाला टाकलेला आहे. मसाला चांगला परतून घेते. आता गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर तेल सुटेपर्यंत हा मसाला मस्त फ्राय करून घ्यायचा. हे बघा, मसाल्याने आता चारही बाजूने तेल सोडलेलं आहे. आता मी पिवळा जो रस्सा बनवलेला आहे आपण मशरूमचा, तो टाकून घेते. यात मी थोडंसं पाणी टाकून धुवून टाकून घेणार आहे कुकरमधून. हे बघा, आता मी वरून पाणी टाकून घेते. जो कुकर होता आपल्या कुकरमध्येच थोडंसं पाणी ॲड करून मी टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी जर पाणी तुम्हाला वाढवायचं असेल तर कोमट पाणी टाकलं तर खूप छान असं ग्रेव्हीला आहे ना तरी चांगली येते, त्यामुळे कोमट पाणी ॲड करायचं. मीठ बघा, आपण पिवळ्या रस्स्यामध्ये पण मीठ टाकलेलं होतं आणि आपण जो काळा मसाला बनवला त्यामध्ये सुद्धा मीठ ॲड केलेलं होतं. आता आपल्या चवीप्रमाणे या ठिकाणी मीठ टाकून घ्यायचं आहे. मी पण थोडंसं मीठ ॲड करते आता, अर्धा चमचा मीठ टाकून घेते आता इथे.
चमकते.
मीडियम गॅसवर मी आता याला उकळी फुटू देते. उकळी फुटली की मी त्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकणार आहे. हे बघा, किती छान तरी आली भाजीवर आणि सुगंध एवढा सुंदर येतोय भाजीचा, काय सांगू, एकदम छान आणि स्वादिष्ट असा सुगंध येतोय. भाजीला उकळी आली, कोथिंबीर टाकून घेते मी, थोडीशी हलवून घेते भाजी. या पद्धतीची भाजी तुम्ही नक्कीच बनवून बघा. माझी ही रेसिपी फेल जाणार नाही याची मला शंभर टक्के गॅरंटी, तुम्ही नक्की बनवून बघा. भाजी बघा पाच ते सात मिनटं उकळून झाली आहे. आता मी गॅस करते बंद आणि त्याच्यावर हे पोकळ झाकण ठेवते. पोकळ झाकण म्हणजे असा चमचा ठेवायचा आणि त्यावरून असा ताट वगैरे झाकून ठेवायचा, म्हणजे जी वाफ आहे ती निघून जाते आणि भाजीवर तरण चांगलं येतं, म्हणजे तरी चांगली येते. तर मी आता गॅस बंद करते.
हे बघा, आता मी झाकून ठेवली होती दहा मिनिटासाठी, तर किती सुंदर अशी तरी आलेली आहे बघा. अशा नॉनव्हेजच्या भाजीबरोबर ज्याप्रमाणे आपण तरी खूप आवडून खातात लोक, तशीच ही मशरूमच्या भाजीबरोबर मस्त छानपैकी तरी आलेली आहे. वाढून घेतलेलं आहे मी, तर ताट तयार करते.
परत परत बोल.
हे बघा, असं मस्त छानपैकी हे जेवण तयार झालेले, भाजी तयार झालेली. आता मी ही वाढून घेते. चला तर मग या जेवायला सर्वांनी. खूप छान अशी ही रेसिपी आहे, नक्की तुम्ही बनवून बघा आणि कमेंट्समध्ये कळवा कशी ही भाजी झालेली आहे आणि माझी भाजी बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली की नाही नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.